निशा होगा. देशावर देशावर कुर्बान देशावर कुर्बान होणाऱ्या आमदार लिंगाडे साहेब, अ, सरोदे मॅडम, कोमल, देशाप्रती काय कर्तव्य निभावलं आहे हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. आणि आमच्या झोपले बऱ्याच वक्त्यांनी, आदरणीय आमदार महोदयांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि दत्तकर सरांनी.
सर्वांना माहिती आहे, पेटवून टाकणारं जे वक्तृत्व आहे ते सगळ्यात शेवटीच ठेवायला पाहिजे. मी आता आमंत्रित करतो श्री सुनीलजी कडासने साहेब.
माझं दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद. आपण हे सगळं सुरू करावं आणि निश्चित आमच्या लायक काही असेल तर सांगावं. आम्ही जे काही शक्य आहे ते या सैनिक याच्यासाठी करण्याला आमची या ठिकाणी करू शकत नाही, कारण या देशामधलं जे उच्च स्थान आहे त्याच्या आपलं कर्तव्य त्या ठिकाणी बजावतो त्यावेळेस त्याचा जो काही परफॉर्मन्स असतो तो एक वेगळ्या.
या कार्याबद्दल त्यांना महामहिम राष्ट्रपती यांनी सेना मेडल प्रदान केले व तारीख अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी ते वीरगतीला प्राप्त झाले. पुढचे विजेता आहेत नंबर एक पाच पाच आठ चार तीन सहा एक.
साजरा केला जाते आणि शाळकरी विद्यार्थ्यांना शस्त्राची माहिती आपल्या विभागा आपल्या परिवाराच्या वतीने देण्यात येते, काय सांगा?
असं आहे, शाळेला स्थापन होऊन पंचवीस वर्ष झाले.
बऱ्याच जणांना मित्रांना विचारलं, पंचवीस झाले आपल्याला काहीतरी एक कार्यक्रम करायचा आहे. मग काहींनी सांगितलं हास्य जत्रा घ्या, काहींनी सांगितलं कवी संमेलन घ्या, काहींनी सांगितलं साहित्य संमेलन घ्या. पण मग पंचवीस वर्ष अनायसे कारगिलला झालेले होते. मग सगळ्यांनी केलं आपण कारगिल दिवस साजरा करू. अनायसे आम्हाला मिलिटरीनी म्हणजे मिलिटरीच्या तिन्ही दलांनी, नेव्हीने अँकर दिलेला आहे, एअरफोर्सनी मिग ट्वेंटी वन दिलेला आहे, हे टँक दिलेला आहे आपल्याला कारगिल होतं ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं. असं कोणत्याच शाळेकडे नाही आहे. आणि त्या सगळ्या अतिशय त्यांच्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. म्हणून म्हटलं आपण त्या निमित्ताने सगळ्या आठवणी होतील, जागी होतील. आणि आपल्या इथले जे कर्नल जतकर आहे आणि जिल्हा शिक्ष शिक आपलं कल्याण बोर्डाच्या सरोदे मॅडम यांनी मेहनत घेतली. महारेजिमेंटचे सगळे लोकं आलेत, त्यांनी पण खूप मदत केली. गेल्या तीन दिवसापासनं ते त्या ठिकाणी मेहनत करते, प्लॅनिंग करायचं आहे. एस पी साहेबांनी सुद्धा खूप मदत केली. त्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला तरी वाटते की असा कार्यक्रम संपूर्ण Maharashtra त आज कुठे झाला नसेल. आणि अतिशय सुंदर सगळ्यांना प्रेरणादायी हा कार्यक्रम ठरला. विशेष करून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना तर असं वाटतं की सगळ्यांना, मुलींना असं वाटतं की आपण मिलिटरीमध्ये भरती झालं पाहिजे. इतकं वातावरण आज या कार्यक्रमात तयार झालेलं आहे. ज्या आमच्या विधवा आहेत, शहीदांच्या पत्नी, प्रत्यक्ष ज्यांचे पती बॉर्डरवर शहीद झालेले आहेत, अशा बावीस महिलांचा आपण या ठिकाणी आज सत्कार केला. अतिशय खूप छान वाटलं. असा एक आम्ही तर नेहमीच कार्यक्रम करतो, पण आजचा कार्यक्रम इतका असं मनाला एक खूप आनंद देणारा कार्यक्रम होता आणि आपण सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
कारगिल दिवस आहे आणि अ, या दिवसाच्या औचित्यानं आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सहकारी विद्यामंदिरामध्ये, कसं वाटतंय आणि विद्यार्थ्यांमध्ये काय त्यांचा मेसेज झाला?
हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या ह्याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला. एक तर जे शहीद झाले, जे अपंग झाले, ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली, म्हणजे त्यांचं एक स्थान त्यांना चांगलं दिलं. दुसरं, मुलांना ह्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनीसुद्धा फौजमध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे.
तर हा जो टँक आहे हा कारगिल युद्धात होता का?
हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे या टँकनी, म्हणून इथे आणलेला आहे आपण.
भाऊ, आज कारगिल दिवस साजरा केला जातोय आणि विद्यार्थ्यांना शस्त्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
कारगिल दिवसा आज एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल दिवस आपण साजरा विजय दिवस साजरा केला. पाचशे सत्तावीस जवानांचं बलिदान हा आमच्या भारत मातेचं रक्षण करताना त्या कारगिलमध्ये झालं. परंतु आमच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून जीवाची बाजी लावून रक्त सांडून आपल्या भारत मातेचं रक्षण त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली म्हणून आणि त्यांचा गौरव म्हणून आजचा कारगिल दिवस या ठिकाणी सहकार विद्या मंदिरामध्ये भाईजींच्या अध्यक्षतेखाली आणि स माजी सैनिक बोर्डांच्या सहकार्याने हा या ठिकाणी पार पडलेला आहे.
अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आपण शाळेमध्ये करीत असतो, पण आजचा हा कार्यक्रम खरंच वेगळा आहे.
या कार्यक्रमामध्ये त्या काळात वापरलेली शस्त्र, त्या काळात वापरलेलं टँक, त्या काळामध्ये वापरलेलं एअर फायटर हे देखील या ठिकाणी ठेवलं.
वास्तविक पाहता आपल्या सैन्याविषयी किंवा जवानांविषयी काही सांगण्याकरता फार आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज आपला देश हा सुरक्षित आहे हा आपल्या सैन्यामुळे आहे.
काही व्हेपन पण त्या ठिकाणी ठेवलं की आपल्या विद्यार्थ्यांना त्याचं कळलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी ते बघितलं. आणि मला एक अभिमानानं सांगा असं वाटतं की या ठिकाणी ज्या मुली आहेत त्या अभिमानाने सांगतात की आम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे.
त्यामुळे भारतीय सैन्य या सैन्यामध्ये कुठल्याही प्रकारचं.
हे खरोखर देशभक्तीचं एक प्रतीक आहे की आज मुली म्हणतात की आम्हाला देशाचं संरक्षण करायला जाऊ द्या.